आम्ही पहिल्यांदाच सांगितलं की प्लास्टिकचा एक तर यूज कमी करा, हे आपल्या हातात आहे. दुसरं, जे प्लास्टिक वापरताय वापरा, पण ते रिसायकल करू नका, रियूज करू नका, डम्पिंगला पण टाकू नका. हे सगळं प्लास्टिक बाजूला ठेवा. आणि आमचा जो ड्राईव्ह चालतो दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी, तारीख काही येऊन दे, शेवटचा रविवार फिक्स आहे. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी 9:30 वाजता आमचा ड्राईव्ह सुरू होतो. 10:45 वाजता सव्वा तासामध्ये आमच्या इथे जे आम्ही 200 किलोपासनं, छोट्या थ्री व्हीलर टेम्पोपासनं सुरुवात केलेली, आज आमचा 20 फुटाचा कंटेनर भरतो आणि सव्वा तासात not less than 2 tons of plastic आणि थर्माकोल आपल्यापर्यंत लोक स्वतःच्या घरातनं महिनाभर साठवलेलं प्लास्टिक घेऊन येतात. इथपर्यंतचा आमचा प्रवास आहे. आता हा लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला की ओके, आम्ही रिसायकल करणार नाही, रियूज करणार नाही, डम्पिंगला टाकणार नाही. आता ही आमची जबाबदारी आहे. अथक फाउंडेशनने पुण्याला GDEPL म्हणून जी एन्व्हायरमेंटल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, या कंपनीचे आमचे सायंटिस्ट आहेत, त्यांनी एक इतकं सुंदर मशीन बनवलंय की या मशीनमध्ये प्लास्टिक पूर्ण डिस्कार्ड केलं जातं.
हे म्हणजे कम्प्लिटली नष्ट?
डिस्कार्ड येस, पूर्ण नष्ट केलं जातं.